आधी पाणी.
हा पाणी पाणी.
आम्हाला दाजी फोटो काढू.
फोटो.
हा.
हा सोने बाळा, मी काय म्हणतो ऐक ना, आपण आहे ना तिकडं नाही तर तिकडं जाऊन फोटो काढू बर का.
बोला ना.
लय
तिकडे काय, इकडे पाणी आहे.
नाही तुला पाणी दाखवतो ना मी, चल ना. चल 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 चल.
तिकडे गवत आहे नुसतं.
हा हा चल ना बाळा, चल चल फोटो काढू आपण. हा चांगला चांगला आलो बरं का आम्ही 5 मिनिटात फोटो काढून आणतोय. हा चल ना.
फोन दे की सेल्फी काढू. सेल्फी काढू ना.
हा चल की तुला दाखवतो.
बाई दोघं किती वेळ झालं गेलेत कुठं? एवढा वेळ लागतो काय फोटो काढायला? येईनात कसे अजून? लय बाई दाजीचा जीव सोन्यात, पण अजून कमून येईनात.
चला ना सेल्फी काढू दाजी.
हा काढू ना सेल्फी बाळा.
आ दाजी खेकडा
गपकी माकडा, चल ना.
सेम तुमच्यावर दिसतोय का मेलाय पण.
हा ऐक ना सोन्या बाळा, आलो आलो हा आलो आलो.
द्या की फोन.
देतो देतो, चल ना तू इथं आपण सेल्फीला इथं लय भारी जागा आहे, ये.
दाजी इकडं कुठं कसाळात कुसाळात दिसते सगळे.
चल ना बाळा. अरे नाही ना कुसळ नाही, अरे ह्याला निसर्ग सौंदर्य म्हणतो सोनिया.
इकडून रान डुकार आलो काय करायचं आपण?
अरे तू रानडुकरापेक्षा कमी आहे का?
मारलं आपल्याला.
तूच मोठ्या डुकार आहे. चल आईचा सोनिया.
पण काही म्हणा खेकडा तुमच्या दिसत आता.
सोनिया सोनिया, आई बापाने तो ना सोन्या नाही रे, टोन्या ठेवायला पाहिजे होतं मोठा. हा आईला सेल्फी काढायचं ना तुला.
हा दे की फोन.
होय रे सोनिया, चाललो होतं ना आम्ही चांगलं फिरायला. बापाची पेंड आहे का तुझ्या आमच्या बरोबर? होय रे. हा काय केलं?
मी काय केलंय तुम्हाला?
सेल्फी पाहिजे तुला? ती हे इथे डबर ती. होय रे सेल्फी पाहिजे तुला? बघूले. हा हो
अहो मी आईलाच ना सांगत असतो म्हणून दाजीने लय आणलंय मला.
असा जापडीन लय जापडीन गा बसायचं आता. आणि बर का शेवटचं बर का सोनिया, आता 2 दिवसांनी घरी जायचं डायरेक्ट. काय इथं कवर माकडावानी चिटकून बसले ताई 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 करत.
हा जायची.
हा अरे बघुल्या, आम्हाला संसार बिंसार काय आहे का नाही? हा माकडावानी चिटकून बसलाय आणि खेकडा होय रे दाजी, खेकड्या खेकड्या दिसतोय रे. हा मी इकडे बघा. आणि जर का ताईला सांगितलं असा असा टीचिंग तुला, गप गाडी बसायचं, ले बोलायचं नाही काय.
नाही सांगत.
आणि तिथं गेल्यावर काय मागायचं नाही, हे पाहिजे ते पाहिजे. दाजी दाजी काय तुझा अंबानी नाही काय? चाल इकडे यायचं.
एक सेल्फी काढू दे की.
तुझा हात ठेव खांद्यावर, हास. हा चल मग अजून किती सेल्फी काढायचे पाहिजे ना असं पटांग ना ते.
ताईला दाखवू ना सेल्फी काढा की, फोन काढा की.
तुझ्या बापाची पेंड आहे का? चल घरी.
बॅलन्स संपलाय काय नू?
सेल्फी काय पाहिजे का तुला? हा
द्या की एक सेल्फी काढू की.
बॅलन्स नाही रे बाळा मोबाईल मध्ये. आईला पण सेल्फीला बॅलन्स नाही लागत नाही का?
द्या की.
काय पुढे यायचं गट पुढे. अरे बाळा हळू पडशीन, हळू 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 हळू.
काय नाही, फोटो काढत होतो.
सोन्याला खूप आवडलं बरं का डोंगर बिंगर. <laughs> काय सोन्या?
काय नाही.
हा, काढायचा का अजून फोटो? हा द्या की पण बघ.
द्या की फोन.
<laughs> मस्करी चालते बरं का आमची बरी. चला.
बसा, करा चालू आधी.
हा बाळा करतो ना, तुला बोललंच पाहिजे का? हा, हा. बस हा बाळा, बस बस, दमानी. हा शिट फाडशीन दाजीची.
आपल्या घरचेच होते.
हा दाजी.
सर्व्हिसिंग नाही केली वाटतं अजून.
करायची ना बाळा, करायची करायची. हा मामांना सांगतो ना.
काय झालं?
तिच्या आईला.
पेट्रोल संपलं असन.
अरे
करतो करतो, चालू होईन चालू.
काय रे?
पेट्रोल टाकलं होतं का?
अरे पेट्रोलच संपलंय वाटतं गाडीतलं. दुपारीच गाडी आलती बरं का घायला, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं. फिरायला जायचं होतं आणि त्या सोन्या गप्पा मारीत बसला ना माझ्या बरोबर.
बरं टाकलं तुम्ही, आम्ही बसतो.
हा हा थांब ना बाळा, झाली चालू. इथपर्यंत जाऊ ना आपण थोडं, अर्धा एक किलोमीटर.
बसा लवकर, करा लवकर.
थांब थांब, किक मार.
अहो ही काय असं आहे असलं कायम फिरायला जायच्या वेळेसच बंद पडती काही.
अगं काय, अगं नाही ग, आताच एवढ्यात पेट्रोल नव्हतं जरा गाडीत.
मग तुम्हाला समजाय नको का गाडीत पेट्रोल टाकावं म्हणून?
नाही नाही, आणतो ना मी जाऊन आणतो आणतो. हा
कधी?
इकडे जंगलात भेटतो खाणे,
आणतो आणतो. बाळा आमच्या इथं नको रे सांगू कुठं कुठं भेट.
सगळं बघत यात.
अरे बापरे, कुत्र.
हा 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 हा. सोन्या, गाडीला धक्का मार रे थोडं, आपण जाऊ इथपर्यंत.
अहो त्यांना तर जाऊ द्या आता मेंढरांना.
तुम्ही बसले आम्हाला
मेंढर
आम्ही दोघं ढकलले तर तुम्ही चालायचे नाही तर.
असं आहे का?
हा हे खरंय, तसं हुशार आहे
हुशार भाऊ कोणाचा आहे?
हा माझा.
बरं उठा.
सोन्या बाळा ढकल ना.
तुम्ही बसले आम्हाला दोघांना ढकलेलं तरी ढकलायचे नाही. आणि झालं ढकला तर जरा पडन.
बरोबर बस बस तुम्ही.
स्टँड आणा ना, ढकली आम्ही. पुढे करा आणि चालवा न्या.
हा
दाजी मी बसतो ना, पटापटा जाईन.
हा कुठ? हा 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 हुशार बर का, मेहनती पोरगा आहे.
थांबा थांबा, ढकला
ढकला ना.
मग मी ढकलो होय.
मग
हा मग कोण ढकलं?
दात काय काढतो
काय बघितलं तुम्ही वानर वणी दिसतात त्यामुळे हसायला ती.
लय मला आहे ना असं लय जीव येतो ह्याच्यावरती, लय माया अशी उतरत जाते नुसती.
दिसतंय दिसतंय. चला आपली गाडी ढकला.
यम त्या खेकड्या म्हणे दिसते, हसायला ती ती.
काय होतं मला?
काय नाही काय नाही, विनोद करतोय तू.
खेकडा
हा हा बाळा इकडे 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 माघारी जातो काय आता?
ढकला.
एक काम करा, हे अशाने काय होईना, आपण इथंच थांबू. इथं रानावानात कुठं थांबता? मी काम करतो, माग गाव आहे का त्या गावात जातून पेट्रोल घेऊन येतो बरं का. तर तुम्ही जा आपलं थोडं थोडं पुढं. हा नाही तर इथं बाजूला घेऊन थांबा बरं का.
बरं बरं
जा बाळा तू.
चालतंय,
हा हा जा.
या लवकर या.
हो हो आलं. तुला काय आणायचं का येताना?
नाही नको.
चिप्स आणा चिप्स.
जा बघूले.
अरे का रे तुझं दाजी अजून येईल?
दाजीकडे पैसे होते का पण?
मला काय माहिती बाबा,
काय करतात नेमकं इतके वेळ? का बसलं तिकडच?
काय माहिती आपल्याला इथं अरण्यात सोडून.
काय बसायचं आता, फोन ठेवला नाही, गेले घेऊन. इकडे लांडगे नाही तर ना, नाही तर लांडगे खायचे.
मला नाही न्यायचे बाबा, तुलाच नेते.
भीती नको दाखव तू, बेव वाटतंय मला.
असं तू जाडजूड आहे, एक तर लहान आहे,
मी जाईन गाडी घेऊन मग.
मग कशी जाशील? पेट्रोल संपलं ढकलीत.
ढकले वाकून नेईन.
तू गाडी सोडून पळणार आहे का गाडी घेऊन पळणार आहे?
कसं करीन पण बेव नको दाखवू तू. दाजी येईना अजून.
बघ तुझे दाजी कधी यायचे ते बघ.
आयला गाडी तर गाडी बंद पडली. मेवण्याने गठुडे निघले, डोकं खाल्ले. लागता रे ते.
दिदे बघ तुझा खेकडा आला.
अरे खेकडा म्हणतोय.
त्या खेकड्यावानी दिसत होत मागाशी.
खरंच
आणि पेट्रोलची बाटली कुठे आहे?
मला काय माहिती.
पेट्रोलची बाटली कुठे आहे?
ये दाखवतो तुला भेटली.
बरं एक सेल्फी.
ये ना तुझे सेल्फी तुझे.
अहो का म्हणून हाणताय त्याला?
अरे काय होऊन आणता काय? नको नको केलंय की झाडानी. अरे तुझ्या बापानी लग्नात हुंडा नाही दिला, पण ह्यो दोंडा माझ्या गळ्यात मारलाय. नको नको केलंय गटुड्यानी मला.
तुम्हाला काय नको नको केलंय?
अगं जर जाईन तिथं हे गोचिडावानी चिटकलेलंच आहे माग.
दाजी मला गुचिड म्हणतात होय तुम्ही.
अरे तू गोचिडापेक्षा का आणि डाबरिया
अयो
अयो
या आईला.
माझ्या भावाला असं.
अरे तुझा भाऊ काय मोठा काय सलमान खान पडला काय?
मग
आलंय बनपाव आणि तोंडाचं हे कुठून नको नको केलंय. दाजी सेल्फी, दाजी खेकडा, दाजी कुल्फी, दाजी बटार. अरे काय तुझ्या बापाने तुला खायला दिलं तर का नाही कधी?
अरे काय झालंय ह्यांना?
जाऊ द्या, काही मला पण खेकड्यावानी दिसतात आता तर.
खेकड्यावर दिसत.
चाललंय काय हे?
गाडी बंद पडली आपली.
पेट्रोल कुठे आहे?
पेट्रोल पेट्रोल गेला खड्ड्यात.
पेट्रोल कुठे गेलाय?
अगं पेट्रोल पेट्रोल मीच टाकलं माझ्या घाशात.
अयो, दाजी कसे करतात खेकड्यावानी, नांगे हलवतात निसते.
अरे पेट्रोल पिले हे.
मरतान तुम्ही.
मारताल काय मारताल गठुड्या. आणि काय हे, ह्याला समजून सांग बर का. आईला जरा कुठं जायचं म्हणलं तुझा भाऊ आहेच बोकांडी. या माईला तुझे काय म्हणतो मला तू खेकडं म्हणतो ग?
अयो, अहो सोडा त्याला.
सोडा काय सोडा टोनी ये.
अहो एकुलता एकच भाऊ आहे तेवढाच.
अगं तो नसता तर बरं झालं असतं, मी तुझ्या आई बापाला सांभाळलं असतं. पण हे असलं
आईलाच ना सांगत असतो मी, आईलाच सांगत असतो.
आईला सांगतो. अयो नको नको नको, मला भीती वाटते.
आता कसे जागेवाले.
जागे आलं.
अयो,
तुझी आई म्हणजे काय होय मोठी, काय आमदार का खासदार? आईला सांगत, आईला सांगत.
अहो त्याला सोडा.
हे बघ, 2 दिवसाच्या आत जर परत गेला नाही माघारी, धमकी नाही तोडूनच टाकीन.
काय धमकी देताय काय त्याला?
ए गठुड्या टाकून तर बघा इकडे ये तुझ्या त्या आईला तुझ्या.
टाकून तर बघा.
हे बघ चपलीने आणीन. ए आणि 2 दिवसाच्या आधी घराबाहेर काढायचं बरं का, तिकडं पप्पाकडे जायचं शाळा शिकायला बरं का. लय झालं तुझा इथला मुक्काम,
मी जात असतो, तुमचं तुम्ही बघा आता.
म्हणजे
जा निघ.
तो गेला तर मी पण जात असते आणि मी पण माघारी येत नसते. जा.
ए वा, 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 वा. आईला हे गुचिड काढून द्यायचा होता, अख्खी म्हैसच गेली निघून. या आईला काय करावं आता? अयो बायको बी गेली त्या गटोड्याच्या नादी लागून. आईला कोणीतरी खरंच म्हणलंय, पण मेवण्या म्हणजे अवघड जागेवरच दुखणे सहन होत नाही आणि सांगता बी येत नाही. आईला या म्हशे गेली तिच्या आईला.